हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे संध्याकाळची? आणि बघा, लिपस्टिक रिमूव्ह नाही केली ना की अशी दिसते, म्हणून मी आल्याबरोबर रिमूव्ह करत असते, पण आज कंटाळा केला तर अशी फुटल्यासारखी दिसते, म्हणजे कुठे कुठे डार्क राहते, कुठे कुठली निघलेली राहते, त्यामुळे. नाहीतर काजळ वगैरे हे जर सगळं क्लीन केलं ना तर चेहरा म्हणजे वाटत नाही आहे की मेकअप केलेला होता. परंतु आता बघा ही सगळं राहिलं आहे ना तर ही असं दिसणारच आहे. तर इग्नोर करा, जशी आहे तशी राणीला स्वीकार करा, बरोबर की नाही? तर या केक खायला, जसं मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे की मी केक आणला आहे आणि हे बघा मुलांनी खाल्ला पण, त्यानं खाल्ला आहे. आता मी म्हटलं मी थोडासा खाते, मग परत बाकीचा ठेवून देते त्याच्यासाठी. तर सगळ्यात पहिलं तर मी तुम्हाला केक घ्या फ्रेंड्स, खाऊन घ्या आणि तोंड गोड करा. छान आहे ती क्रीमी क्रीम वगैरे जे असते, जे आपण केक शॉपमधून आणतो ना, तो क्रीम वगैरे असते त्याच्यानी ते खाण्यापेक्षा ती जास्त फॅट असतात त्याच्यात, तर ह्याच्यात एवढं नाही आहे, ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. त्याला टेस्ट आवडलेली नाही आहे, म्हणलं जाऊ दे, कारण हा बेस खायला मला आवडतो आणि बऱ्याच दिवसापासून मला खावाचा वाटत होता. आज डीमार्टमध्ये फायनली मला हा भेटला आणि डेट पण होती त्याची, जो अजून चार दिवस चालला असता, म्हणून मी काय केलं, बरं झालं दोन घेतले नाही, तो दोन घे मम्मी म्हणत होता, त्याला हीच टेस्ट नाही आवडली, दोन घेतले असते तर मलाच खावायला लागले असते चार दिवस, बरोबर की नाही? आणि मी जरी खाल्ले ना तर नॉर्मली खात असते, जास्ती खात नाही, गोड जास्ती मला आवडत नाही आणि तिखट पण मला जास्ती जमत नाही, पण मीडियम. तर असं तुम्हाला पण आवडतो का असा बेस खायला, केक बेस? मला तर आवडतो. जो क्रीमवाला असतो ना त्याच्यापेक्षा मी ही जास्ती खाते, म्हणजे जास्ती प्रमाणात ही मी खाऊ शकते. आणि जो क्रीमवाला असतो ना ती खूप झाली एवढी स्लाइस मी खात असते, मला नाही आवडत. जसं की ड्रायफ्रूटचे लाडू बघा, ती मी ना खीर बनवली होती आणि तो खीर बनवल्याच्या नंतर साखर कमी वापरली होती मी, कारण की मी जास्त गोड खात नाही म्हणून.
तर तो म्हणे मम्मी साखर नाही आहे का, साखर संपली का, आपल्या घरातली साखर संपली का. म्हणून मी राग राग काय केलं, ती जी थंडीचे लाडू ड्रायफ्रूटचे बनवले होते ना त्याच्यामध्ये मी साखर जास्त यूज केली आणि वाटलंच नाही एवढे गोड होतील. आणि ती एवढे गोड झाले की अक्षरशः मी खाऊच शकले नाही, शपथ. एकच मी एक ते दोन वेळा खाल्ला असेल ते तेवढ्या लाडूमधून, बिलकुल परत खाल्ले नाही, कारण ना खाल्लं की मळमळ व्हायचं ती, म्हणजे जास्त गोड खाल्ले की मला मळमळ होतं, तसं प्रकार झाला. म्हणून मी कमी गोडवालं सहसा, जास्ती स्वीट आवडतं मला खायला, पण मी कमी गोडवालं खाते. आणि तसंच आता हे केक कसा वरती क्रीम नसते ना, नुसता ब्रेड असतो, नॉर्मली गोड असतो, तर हा आवडतो, पण हा त्याला आवडलेला नाही आहे. तर असं असं आहे केक. आणि तुम्ही पण खावा, तुम्हाला आवडतो का सांगा नक्कीच. तसं तर मी तुम्हाला दिलेलाच आहे, बरोबर की नाही. आणि मी थोडासा खाऊन घेते कारण मला झालेली आहे भूक लागल्यासारखी, म्हणून खाते तुमच्याशी बोलता बोलता. तर मला तुम्हाला सांगायचे, मी गिझर रिपेअर करून घेतला आणि याच्यावरती त्याचा फोटो लावते. गिझर रिपेअर केलेला, त्याच्यामध्ये किती घाण निघाली ह्या व्हिडिओच्या सगळ्यात फर्स्ट स्क्रीनला वरती तो दिसेल. गिझरमध्ये किती घाण निघाली, अक्षरशः कॉईल खराब झाली होती, त्याची कॉईल उडली होती, म्हणून तो त्या दिवशी आवाज आला होता. तर त्या व्यक्तीनं म्हणजे कंपनीचा माणूस बोलवला, तो आला, तो म्हणे की कॉईल गेलेली आहे, त्याचा खर्च येणार आहे दीड ते दोन हजार रुपये. म्हटलं ठीक आहे. मग त्याला बोलवून घेतलं आणि कॉईल वगैरे कमी वॉरंटीवाली टाकली मग मी, म्हणजे नाही का तसंही कसंही झालं तरी वर्षभर जातं, कारण इथं बोरिंगचं पाणी आहे आणि बोरिंगच्या पाण्याला खूप झालं वर्षभरच, किती पण असू द्या वर्षभर चलते. मग मी वर्षभराची जी वॉरंटी आहे ती टाकली आणि त्याचं चार्ज वगैरे ते सगळं सर्व्हिसिंग वगैरे सगळं सगळं करायला त्यानं मला दीड हजार रुपये घेतले त्या व्यक्तीने. मग दीड हजार रुपयेमध्ये गिझर रिपेअर केला. मुलगा म्हणत होता की रिपेअर करायला पैसे घालवण्यापेक्षा नवीनच घे मम्मी. आता नवीन घ्यायला चार हजार तरी लागणार आणि जास्त हेवी मोठा घेऊ शकत नाही, कारण मला तेच आवडतात हेवीवाले जास्त दहा लिटर वगैरे, परंतु तेवढा घेऊ शकत नाही कारण त्याला हे स्टोरेज टाकीचं पाण्याला जमत नाही आहे तसे गिझर, बरोबर की नाही. जे ब्रँडेड कंपनीचे असतात, मोठे असतात ना, ते स्टोरेज कंप स्टोरेज टाकीला चलत नाहीत, सॉरी. कारण मी हा घेण्याच्या पहिलेच मी म्हणजे विजय सेलमध्ये गेले होते आणि तिथून मी हायरचा बघितला होता, जो ॲटोमॅटिकली बंद होतो, ॲटोमॅटिकली पाणी कमी जास्त जे काही आहे ते असा होता तो तो काहीतरी मला दहा ते पंधरा हजाराला पडत होता आणि कमी करून अजून मला दहापर्यंत बी पडला असता, परंतु तो स्टोरेज टाकीला चलत नव्हता. त्यांनी स्पष्ट सांगितलं. मी त्यांना म्हटलं स्टोरेज टाकीला हे होईल ना, तर ते म्हणले अजिबात नाही, त्याला वरच्याच टाकीचं पाणी लागतं, प्रेशर जास्ती पाहिजे, म्हणून मी तो घेतला नाही. हा लोकलवाला घेतला, तरी लोकल म्हणलं तरी पण कुठला आहे बरं हा, सॉरी आता मला नाव नाही आहे, व्ही गार्डचा आहे कदाचित. तर ती छोटावाला घेतला मी, तीन लिटरवाला, जो टाकीला अटॅच होईल आणि टाकीचं पाण्याला ॲडजस्ट होईल. तर ते म्हणून मग त्याला तीन चार हजार घालवेपर्यंत दीड हजार गेलेले बरे नाही का, जर रिपेअर होत असेल तर. मग मी रिपेअर करून घेतला, मुलाचं ऐकलं नाही, दीड हजारामध्ये झाला. इंडक्शनचा जो ई सी असतो तो उडला होता, पॉवर ई सी उडला होता, त्याचेसुद्धा मला सहाशे रुपये खर्च आला. तो मात्र मी शॉपमध्ये दिला होता, इथे एक जवळ शॉप आहे मी ज्याच्याकडून घेतला होता, त्याला म्हणजे वॉरंटी संपलेली होती, त्याच्यामुळे त्याचा काही करू शकलो नाही आपण, वॉरंटीमध्ये नव्हता. परंतु तो म्हणे की ह्याचा पॉवर ए सी उडलाय, त्यामुळे आपल्याला हे सहाशे रुपये खर्च येईल. म्हटलं ठीक आहे कर. आणि ते दोन्ही मी रिपेअर करून आणलं. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की मला आता ह्या वेळेला हेल्थ हेल्थ इन्शुरन्सचा हप्ता येणार आहे, बरोबर. तर हेल्थ इन्शुर इन्शुरन्सचा हप्ता मी भरला. आणि भरण्याच्या पहिलं मुलीचा हप्ता मी म्हणलं नाही का मागच्या वेळेला तिचं नाव वगैरे चेंज केलं लग्न झाल्यामुळे, तर तिचा मोबाईल नंबर वगैरे दिला होता, त्याच्यामुळं तिच्या जी हप्त्याच्या लिंक आहेत ती तिच्याच मोबाईलवरती जात होत्या बरं का. तिनं काय केलं, माझा नंबर काढून घेतला मागच्या वेळेला हप्ता भरायला लावताना, तिनं स्वतःचा नंबर टाकला आणि हप्ता मीच भरला होता. आणि तिनं स्वतःचा नंबर टाकल्यामुळे काय झालं की तिला तिच्या तिच्या लिंक जात होत्या आणि मला माझ्या आमच्या दोघांच्या लिंक येत होत्या. मग मला ते पेमेंट भरायचं होतं, मला ते इन्शुरन्स भरायचा होता, म्हणून मी ती मी नाही फोन लावला, मी माझ्या मुलाला फोन लावायला लावला. म्हटलं तिला म्हण की तुला लिंक आलेली आहे का, आणि ती मला मागच्या वेळेला म्हटली होती की मला ते तिच्या नवऱ्याचं म्हणजे तिच्या नवऱ्याचं पण इन्शुरन्स आमच्या आम्हाला आमचा फॅमिली इन्शुरन्स दोघाचा एकत्र काढायचा आहे असं ती मागच्या वेळेला म्हणली होती. पण मी भरल्याच्या नंतर म्हणली, मग त्यावेळेला आपण काही करू शकत नाही. मी तिला म्हटलं ठीक आहे नेक्स्ट टाइम. मग आता मी मुलाला फोन लावायला लावला होता आणि मुलाला मी तिला विचारायला लावलं की तुला ते तुझ्या नवऱ्याचं नाव ॲड करायचं आहे ना पॉलिसीमध्ये वगैरे, आणि ती लिंक तुला येते तर भरतीस का, मी ही करत. तर तिचं असं मत होतं की नाही नाही बघू म्हणे, मी विचारून सांगते नवऱ्याला वगैरे असं म्हटली. आणि तिनं काही परत फोन केला नाही. मग मी परत माझ्या मुलाला दोन दिवसांनी फोन करायला लावला, तरी पण ती काय म्हणते की नाही मी माझा भरणार आहे आणि मी माझं माझं भरते. माझा मुलगा म्हणतोय की माझी मी भरतो, तू मला ती लिंक सेंड कर फक्त, कुठल्या लिंक तुला पाठवलेल्या आहेत. नाही माझी मी भरते म्हटली आणि तिनं तो हप्ता तिच्या तिनं भरला. मग तिनं भरलाय का नाही, कारण मागच्या वेळेला पण ती मला म्हणत होती वेस्टेज आहे, हेल्थ इन्शुरन्सचं काही रिटर्न पण नाही, आपल्याला कधी उपयोग होतो कधी होत पण नाही, असं तिचं म्हणणं होतं. तर ते पाच हजार मला दे असं ती मला म्हणत होती, पाच हजार मला दे, कारण तिचा पाच लाखाचाच आहे, तर ती पाच हजार मला दे असं म्हणायची. मग मी तिला म्हटलं नाही नाही तुला पाच हजारच पाहिजे ना, मी असे देईल, पण इन्शुरन्स मी बंद करणार नाही, कारण ना माझ्याकडे जर ऐन वेळेला कुणाला काही झालं तर माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत की जे करून ज्यांनी करून तुम्हाला देवाच्या दयाने तर काही होऊच नाही, परंतु जर तुम्हाला काही झालं तर माझ्याकडे तेवढे पैसे नाही आहेत की मी काही विकून सुद्धा मा माझ्याकडे काही नाही आहे की मी ती विकून तुमचा खर्च करेल, म्हणून मला हे हप्ते भरायचेत. म्हणून मी जबरदस्तीनं मागच्या वर्षी हप्ता भरला. परंतु ह्या वेळेला ती माझे मी भरते माझे मी भरते म्हणत होती आणि मला कुठेतरी डाऊट येत होता की तिनं भरणार नाहीये. तिनं जर भरला नसता तर मग मी माझ्या मुलाला म्हटलं असतं की त्या म्हणजे जी माझा एजंट आहे, मी ज्याच्याकडून काढलेले त्याच्याकडून लिंक माझ्या ह्याच्यावरती मागवून घे आणि माझ्या ह्याच्यावरून पेमेंट कर. परंतु मी आज त्यांना कन्फर्म करण्यासाठी, कारण मी तिच्याशी बोलत नाही, आणखीन पण मी माझ्या मुलीशी बोलत नाही, मग मी आता विचारायचं कसं, मुलाला पण सारखं फोन लावून विचार म्हणायला लागले की ती ती लागला माझ्यावरती चिडायला, तुझं तू कर, तुझं तू बोल. अरे मला बोलायचं असतं तर तुला मी सांगितलंच नसतं, बरोबर की नाही. परंतु हे कसं असते माहिती आहे का, समजा बाय चान्स आपण कधी आता नाही म्हणून भरले नाही आणि ऐन वेळेला बघा तुम्ही आपल्याला गरज पडते त्याची आणि मग परत काय करायचं, असं होऊ नये म्हणून माझी धडपड चालू होती की नाही त्या ड्यू डेट लागण्याच्या पहिलं मला ते हप्ता भरायचा आहे. हिला तर मी फोन लावू शकत नव्हते, ह्याला तर लाव म्हणलं तर हा लावत नव्हता, म्हणून मी शेवट जे माझे एजंट आहे त्यांना फोन लावला आणि त्यांना म्हटलं माझ्या मुलीने इन्शुरन्स भरलाय का, म्हटलं तिच्या लिंक मला पाठवा. तर ते म्हणे नाही, तिनं कालच भरलाय आणि मी तिला लगेच तिचं इन्शुरन्सचं पण पाठवले म्हटले, कॉपी पाठवली, कारण तिनं ह्या वेळेला नाव पण चेंज केले म्हटले. तर म्हणजे तिच्या तिच्या मिस्टरांचं सरनेम आणि नाव त्याचं मागे तिनं लावलं वडिलाचं काढून, आणि नाव पण आमचंच होतं ना, म्हणजे सरनेम पण आमचंच होतं आणि नाव पण तिच्या वडिलाचं होतं. तर ती तिनं मागच्या वेळेला ना मोबाईल नंबर चेंज केला, ह्या वेळेला तिनं आमचं नाव काढून टाकलं आणि त्याचं नाव लावलं. ते रीतसर आहे, त्याच्यात काही मी चुकीचं म्हणणार नाही. मग तिनं ते लावलं आणि त्यामुळे तिची जी पॉलिसीचं जे आहे ते ती तिच्याकडे गेलं. परंतु तिनं भरला, तिनं जर भरला नसता, टाळाटाळ केली असते ना भरते भरते म्हणून, कारण तिचं असं मत आहे की ती पैसे वेस्टेज आहेत, पण माझं नजरेत ती पैसे वेस्टेज नाही आहेत, कारण ना उद्या उद्या जर ती आजारी पडली काय झालं तर तिच्या नवऱ्याने जर हातवर केले माझ्याकडे पैसे नाही आहेत म्हणून, तर मी तर काय करणार, माझ्याकडे काही नाही आहे की मी विकून पैसे येतील माझ्याकडे, बरोबर की नाही. पैसा जरी नसला तर आपण काय म्हणतो, प्रॉपर्टी असते, चल मुलांसाठी असते ती, मुलांच्या जीव वाचवण्यासाठी आपण हे करू, परंतु जर नसल्यावर काय विकायचं, स्वतःला सुद्धा विकलं तरी एवढे पैसे यायचे नाहीत, बरोबर ना. म्हणून मी ते हप्ता भरायचं की हिनं नाही जरी भरला, भले ड्यू डेट लागली तरी सुद्धा मी भरणार होते. म्हणून मी आज आज फोन केला दुपारी, तुम्हाला सांगायचं मला रिझन. आज दुपारी लंच ब्रेकमध्ये मी त्या एजंटला फोन केला आणि त्याच्याकडून कन्फर्म करून घेतलं. जेव्हा ते कन्फर्म झालं तेव्हा मी रिलॅक्स बसले. आणि प्लस दुसरा मुद्दा मला तुम्हाला सांगायचं आहे, फायनली त्यांनी ती रूम चेंज केली केली म्हणजे मला काही गेले नाही किंवा मला त्यांनी स्वतः सांगितलेलं नाही आहे. बस तिनं फोन केला आणि भावाला सांगितलं की मी ती फ्लॅट सोडलेलं आहे, तू काय तिकडे जाऊ नको.
आणि कुठं गेलेली आहे राहायला तिनं त्याला ॲड्रेस सांगितला. मग त्यानं मला सांगितलं तुझी लेक गेली घर सोडून. म्हटलं काय? तर मग त्या अरे राहायला दुसरीकडे गेली तिथलं तिथली ती सोडून. म्हटलं बरं झालं जाऊ दे, कारण की मला त्याच गोष्टीचं जास्त हे होतं, एक तर कंजेस्टेड खूप हे होतं आणि त्यामुळे मला ती तिथून त्यांनी खालीच करावं असं वाटत होतं आणि त्यांनी केलं. Finally one B H K त्यांनी घेतला. तर असो, जिथं बी आहेत तिथं त्यांचे त्यांनी सुखी राहू, आपल्याला काही हे नाही आहे. फक्त माझी म्हणजे तुम्हाला शेअर करायचं आहे की फायनली तिनं ती रूम बदलली. दुसरा मुद्दा, तिनं तिचं तिचा हप्ता स्वतः भरला. तर नसता भरला तर मी तर समर्थ आहे, कारण माझ्या मुलांना उद्या काही जरी अडचण आल्या तर मलाच बघावं लागेल, बरोबर की नाही? कसं असतंय, काही लोक जिम्मेदारी घेतात का नाही आपल्याला माहिती नसतं, गॅरंटी नसते. त्यामुळं आपण आपली जिम्मेदारी भलेही मग आता तुम्ही जसं म्हणता ना मला की तिला काहीच देऊ नको, काहीही करू नको, मग काहीच द्यायचं तर नाही, परंतु मग हे असं कुठून ना कुठून सेफ्टी ती राहील असं आपण दोन पैशाचं काहीतरी करून ठेवायचं, जेणेकरून हेल्थ इन्शुरन्स ही सुद्धा खूप मोठी हेल्प आहे, बरोबर की नाही? मग एखादी जर ही असती तर मागच्या वेळेलाच मी म्हणलं असतं मी भरणार नाही तुझ्या तू भर, परंतु मला ह्या वेळेला सुद्धा तिचा हप्ता भरायचा होता आणि मी तजवीज करून ठेवलेली होती की आपल्याला तिचा हप्ता भरायचा आहे आणि तिचा आमच्या तिघांचा हप्ता मला भरायचा आहे आणि तिघांचा हप्ता मला किती येणार आहे मला मी सगळं बजेट काढूनच प्लॅन केला होता की भरायचा आहे. परंतु योगायोग की तिनं स्वतःच्या स्वतः भरते म्हणली, परंतु मला विश्वास नव्हता कारण तिला ती वेस्टेज वाटतं म्हणून मी कन्फर्म केलं. परंतु आज एजंटनी मला सांगितल्याच्या नंतर मी आता रिलॅक्स झाले की हां यार भरलंय तिनं हप्ता, बरोबर की नाही? तर फायनली तिने रूम पण बदलली, तिच्या तिनं हप्ता पण भरला आणि तिनं म्हटली होती दोघांचा काढायचा आहे, पण दोघांचा काढलेला नाही आहे, तिचा एकटीचाच हप्ता आहे आणि तेच ठेवलं आहे. आणि दुसरा मुद्दा माझा असं मत होतं की त्यांनी दोघांचा काढावा आणि प्लस त्याच्यामध्ये मी तिला म्हणजे नाही का हप्ता जरी वाढत असला, बाकीचा हप्ता तुम्ही कितपत भरू शकता तेवढा भरा, बाकीचा जेवढा आहे ती मी भरेल, कारण ना उद्या डिलिव्हरीचं पण ऑप्शन वाला मला ती प्लॅन घ्यायचा होता, कारण आता भविष्यात कधी ना कधी त्यांनी प्लॅनिंग करतील, बरोबर की नाही, बेबीसाठी. आणि उद्या जर म्हणजे त्याचे पन्नासच हजार भेटणार आहेत बरं का, भले सीझर हो काही हो नॉर्मल हो, त्याचे पन्नास हजार देणार आहे हेल्थ इन्शुरन्स. मी ते सगळी चौकशी केली, प्लॅन विचारला तर जवळजवळ तो पंधरा हजाराचा हप्ता जात होता. म्हणजे हिचा एकटीचा जरी असला तो हप्ता तर तो प्लॅन ॲड केल्यामुळे हिचा हप्ता पंधरा हजारापर्यंत जात होता आणि तिच्या नवऱ्याचं जर नाव ॲड केलं तर अठरा हजार रुपये त्यांना हप्ता बसत होता आणि तो हप्ता वाढत जातो प्रत्येक वेळेला. तो हप्ता अठराच हजार कंटिन्यू कधीच राहत नाही, तो वाढत जातो, हे मात्र आहे. आणि त्याच्यात जी एस टी ॲड होते, सगळं ॲड होतं आणि मग तो हप्ता वाढतो. आता आमचा पण हप्ता वाढलेला आहे ह्या वेळेला आणि तिचा पण हप्ता ह्या वेळेला वाढलेला आहे, सहा हजार पडलाय तिला आणि माझा आमचा पण दोघांचा मिळून आम्हाला अकरा हजार हप्ता पडलेला आहे, अकरा हजार वरतीच आहे.
तर स्टार हेल्थ इन्शुरन्सचं माझं पूर्ण म्हणजे आमच्या तिघांचं फॅमिलीचं मी केलेलं आहे आणि ह्याला करून मी झालेले आहेत पाच वर्षापेक्षा जास्ती. तर मी ती क कंटिन्यू भरत आहे आणि खरंच हेल्थ इन्शुरन्स गरजेचं आहे. ज्याला ज्याला वाटतं, ज्यांच्याकडे आहेत त्यांनी नक्कीच भरावं, बरोबर की नाही? तर मी तर भरले, कारण की आता आमच्यासारख्या कसं असतं माहिती का, सिंगल मदरचं कसं असतं की घर चालवून सगळं मेंटेन करून त्यांच्याकडे बॅलन्स काही राहत नसतो. तर त्यांनी जर असा हेल्थ इन्शुरन्स भरला किंवा एखादा चांगली इन्शुरन्स पॉलिसी काढली आणि त्याच्यामध्ये जर वर्षाला भरत राहिलं तर आपल्याला मुलांचं भविष्य सुरक्षित होतं, बरोबर की नाही? आता समजा उद्या जर तिला हे झालं आणि तिच्या नवऱ्याकडे पैसे नसतील, तो मग पैसे नाही म्हटला आणि त्याने जर मला पैसे मागितले तर माझ्याकडे कुठून येणार आहेत, बरोबर की नाही? मग त्याच्यापेक्षा हेल्थ इन्शुरन्स असला की बाबा ते भरा आणि करा, बरोबर की नाही? तर त्याच्यामध्ये वर्षाचं तुमचं बॉडी चेकअपसुद्धा फ्रीमध्ये होते वर्षाला. तर आता ह्या वेळेला मी बुकिंग करणार आहे आणि मी ज्या वेळेला चेकिंग होईल त्यावेळेला व्हिडिओ नक्की शूट करणार आहे, तुम्हाला दा दाखवणार आहे मी की हेल्थ इन्शुरन्समध्ये वर्षाला पूर्ण बॉडी चेकअपचं सुद्धा पैसे ते कंपनी पे करते. मी काय कुठलं प्रमोशन करत नाही, ॲड करत नाही आहे, ही पर्सनली माझा अनुभव मी तुमच्याशी सांग शेअर करत आहे, कारण ना खरोखर आहे. म्हणजे मला पण वाटायचं की वेस्टेज पैसे येते यार, ही रिटर्न नाही येत, परंतु मी एक विचार केला की भविष्यामध्ये माणसाला कधी पण काही पण होऊ शकतं आणि गरज पण पडते, म्हणून मी ती केलेलं आहे. तर मला तुम्हाला सांगायचं आहे, मुलीनं तिचा तिचा हप्ता भरला आणि ती ती प्लॅन घ्यायला नको म्हणली, जो डिलेवरीचा प्लॅन आहे तो, की हप्ता वाढतो. मग मी मी बोलावं म्हणत होते की हप्ता जो वाढतोय तुला वाटतोय तर तू तेवढाच भर आणि बाकीचा जे आहे ती मी भरते, दोघी मिळून ते एक एकदम भरून टाकू, क्लिअर करू, बरोबर की नाही? परंतु तिला ते करायचं नाही. म्हटलं ठीक आहे चल, पन्नासच हजार देणार आहे ना, तर पन्नास हजार मी ॲडजस्ट करू शकत नाही का? ती प्रेग्नंट राहिली म्हटल्यानंतर मी मंथली ती त्याच्यातून पेमेंट बाहेर साईडला साईडला ठेवून ॲडजस्ट करू शकते पन्नास हजार इझी, बरोबर की नाही? तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हा छोटासाच व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. तर तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.